हो, बरोबर 2 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी अत्यंत धाडसी असं महासत्तांतर घडवून राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. संपूर्ण देश इतकंच नव्हे तर जगभरातल्या अनेक मराठी प्रेक्षकांना किंवा जगभरात जे महाराष्ट्रातील प्रेक्षक आहेत किंवा जे लोक आहेत त्या सगळ्यांनाच अचंबित करणारा एक निर्णय घेत महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळवलं. याला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. एकतर ही एक घटना आहे आणि आज महाराष्ट्राच्या इतिहासात एक अशी अद्भुत घटना घडते की स्थापनेपासून आजपर्यंत कधीही महाराष्ट्राच्या प्रशासनाच्या प्रमुख महिला अधिकारी नेमण्यात आल्या नव्हत्या. आज पहिल्यांदा असं घडतंय. 1987च्या बॅचच्या sujata saunik या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिव म्हणून स्थानापन्न झालेल्या आहेत. एका बाजूला हे सगळं होत असताना दुसरीकडे तुम्ही आणि आम्ही ज्या वेळेला सुरक्षितरित्या आपल्या घरी राहत असतो, झोपत असतो, वावरत असतो आपापल्या कार्यालयांमध्ये किंवा आपल्या इच्छितस्थळी, त्यावेळेला आपण सुरक्षित असण्याची हमी घेणाऱ्या मुंबई पोलिसांची लक्तरं गेल्या मागच्या 2-2.5 वर्षांमध्ये म्हणजे जे 2019च्या नंतर जे सरकार आलं त्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्यामुळे मुंबई पोलिसांचं मोरल डाऊन झालेलं होतं. गेल्या 2 वर्षामध्ये हे मोरल किंवा हे मानसिक त्यांचं जे खच्चीकरण होतं ते दूर करून मुंबई पोलिसांना एक वेगळा आत्मविश्वास आणि एक वेगळा ऊर्जा देणाऱ्या अधिकाऱ्याच्या कारकिर्दीला देखील आज 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यामुळे सुट्टीचा दिवस असूनही मी आपल्या भेटीला आलोय. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेल्या आठवड्याभर विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि त्यामुळे आपली थेट या स्वरूपाच्या सविस्तर व्हिडिओसाठी भेट झालेली नव्हती. बहुधा आपण त्यामुळे रुसला असाल आणि कदाचित जे विधिमंडळाच्या परिसरातून केलं जाणारं वार्तांकन आहे किंवा तिथे घेतल्या जाणाऱ्या मुलाखती, तिथे केला जाणारा नेत्यांबरोबरचा संवाद याकडे आपलं काहीसं दुर्लक्ष झालं होतं. पण असं आपण करू नका. विधिमंडळाच्या परिसरात घडणाऱ्या घटना आणि घडामोडी घेऊन मी आपल्या पर्यंत पोहोचणारच आहे. पण या सगळ्या गोष्टी होत असताना काल संध्याकाळी मी एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ होता ज्येष्ठ पत्रकार आणि प्रशासकीय जाणकार असलेल्या संजय जोग यांच्याबरोबरचा. संजय जोग यांना असं वाटत होतं की sujata saunik यांना तिसऱ्यांदा मुख्य सचिव पद हुलकावणी देईल. तो व्हिडिओ ऑन एअर गेल्यानंतर एक ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांनी मला संपर्क साधला आणि ते असं म्हणाले की तुमचा व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ छान आहे, संजय जोग पण छान बोललेत, पण sujata saunik मॅडम याच मुख्य सचिव होतील आणि महाराष्ट्राला पहिली महिला मुख्य सचिव मिळेल. मित्र हो, एका बाजूला ही घटना ज्या वेळेला संध्याकाळी ते प्रशासकीय अधिकारी मला सांगत होते त्यावेळेला त्याच्या आधी 2 तास मुख्यमंत्र्यांनी विधान भवनाच्या परिसरामध्ये काही आशा वर्करकडून, काही महिला कार्यकर्त्यांकडून, काही महिला कर्मचाऱ्यांकडून रक्षाबंधन करून घेतलं. कारण लाडकी बहीण ही योजना आली आणि या लाडक्या बहीण योजनेचा शुभारंभ हा मुख्यमंत्र्यांनी केला आणि तो येणाऱ्या वर्षभरासाठी 46,000 कोटी रुपयांची तरतूद करून प्रत्येक गरीब महिलेच्या खात्यामध्ये थेट दर महिन्याला 1500 रुपये भरण्याचा किंवा ते पोचते करण्याची जबाबदारी ही सरकारने घेतलेली आहे. ज्यावेळेला 2 वर्षापूर्वी eknath shinde हे राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन कामाला लागले त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात अनेक आव्हानं त्यांच्या समोर होती आणि प्रशासनासमोरही होती. कारण गेल्या काही काळामध्ये प्रशासनाचा म्हणजे मग ते पोलीस प्रशासन असू द्या किंवा जे राज्य सरकारचं सत्तेतलं प्रशासन म्हणजे ज्याला आपण IAS lobby किंवा ॲडिशनल कलेक्टरची जी म्हणजे MPSC मधून येणारे अधिकारी आणि IAS भारतीय प्रशासन सेवा करून येणारे अधिकारी, या सगळ्यांच्याच मनामध्ये खूपच किंतु परंतु होते. कारण राजकीय अवस्था अशा पद्धतीची झाली होती, कुठला नेता कधी कुठल्या पक्षात जाईल आणि कधी तो मंत्री होईल हे काहीच सांगता येत नाहीये. काल परवापर्यंत आपल्या बाहेर बसणाऱ्या दालना बाहेर बसणाऱ्या एखाद्या आमदाराला पुढच्या काही तासानंतर मंत्री म्हणून सॅल्यूट करायला लागतो का, असा धसका अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी घेतला होता आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतला होता. आणि या सगळ्या काळामध्ये eknath shinde यांनी 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. बघता बघता पूर्ण झालेला हा कार्यकाळ devendra fadnavis यांच्या बरोबर काम करताना eknath shinde सपशेल नापास होतील असं काहींचं म्हणणं होतं. याचं कारण असं आहे की devendra fadnavis हे सतत मेरिटमध्ये येणारे विद्यार्थी आहेत असं आपण सगळे जाणतो आणि समजतो. पण गेल्या काही काळात devendra fadnavis यांच्याकडून झालेल्या चुका, त्यांना काही खुशमस्कऱ्यांचा पडलेला जो काही गराडा आहे आणि त्यातून वाट काढत आपण आपली राजकीय कारकीर्द कशी चालवायची हेच फडणवीसांना कळेनासं झालंय. त्यातच लोकसभा निवडणुकांमध्ये झालेला दारुण पराभव, महाविकास आघाडीला मिळालेली उभारी, या सगळ्या गोष्टी फडणवीसांच्या विरोधात गेल्या आणि त्यामुळेच eknath shinde आणि फडणवीस यांच्यामध्ये काही कोल्ड वॉर सुरू आहे का असा कानोसाई आम्ही काही पत्रकार घेऊ लागलो.
पण या सगळ्या गोष्टी होत असताना eknath shinde यांना आता हे कळून चुकलेलं आहे की आपल्याला जर पुन्हा सत्तेवर यायचं असेल तर साम दाम दंड भेद करत यायला हवं, पण त्याच वेळेला नियमांची एक चौकटही सांभाळायला हवी. आणि त्यामुळेच कदाचित sujata saunik यांना मुख्य सचिवपदी नियुक्त करण्याचा जो निर्णय आहे तो सरकारला मी नाईलाजाने म्हणणार नाही, पण आपल्या इच्छेविरुद्ध घ्यावा लागलाय का असा प्रश्न पडण्या इतपत ही नियुक्ती महत्त्वाची किंवा उल्लेखनीय आहे. याचं कारण काय, तर 1987च्या बॅचच्या sujata saunik या अगदी आपल्या शालेय आयुष्यापासून तशा तल्लख बुद्धीच्या आणि हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखल्या जायच्या. मूळच्या पंजाबच्या असलेल्या आणि चंदीगडमध्ये आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलेल्या sujata saunik यांनी पंजाब विद्यापीठामधून इतिहासातून मास्टर्स केलं आणि त्यांनी गोल्ड मेडल मिळवलं. त्यानंतरच्या काळात अनेक अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केले आणि ज्यावेळेला त्या 1987च्या बॅचच्या maharashtra कॅडरच्या IAS झाल्या त्यानंतरचा त्यांचा जर आपण काळ पाहिला की एक महिला अधिकारी म्हणून किंवा महिला सनदी अधिकारी म्हणून, तर एक करारी शिस्तीची महिला अधिकारी म्हणून त्यांच्याकडे maharashtra पाहतो. अत्यंत शिस्तशीर आणि नो नॉनसेन्सवाला फॉर्म्युला घेऊन काम करणारे जे काही मोजके अधिकारी आत्ता प्रशासनात आहेत त्यापैकी एक sujata saunik आहेत. sujata saunik यांचं हा एक भाग जरी आपण म्हटला तरी दुसऱ्या बाजूला ज्यावेळेला सरकार म्हणून राजकीय नेते काम करत असतात त्यावेळेला 2 + 2 4च होतील असं समजण्याची काही गरज नसते. बिटवीन the lines काही गोष्टी समजून घेऊन पुढे वाटचाल करायची असते. कदाचित sujata saunik यांची त्या गोष्टीला तयारी नसावी, त्यामुळे या आधीच्या मागच्या 2 वेळेला त्यांची संधी हुकली असंही बोललं जातं. पण आत्ता ती तशी काही हुकणार नव्हती किंवा हुकली नाही, हे एक चांगलंच झालं. याचं कारण असं आहे की एका बाजूला सरकारने लाडकी बहीण ही मध्य प्रदेशमधली एक योजना महाराष्ट्रात आणली आणि नाराज झालेल्या महिला वर्गाला आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न केला आहे. 21 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंतचा जो कार्यकाळ आहे वयोमर्यादेचा, त्या वयातल्या गरीब महिलांना हा लाडकी बहीण हा जो काही योजनेचा लाभ आहे तो मिळणार आहे. पण त्याच वेळेला जर एका महिलेची नाराजी पत्करावी लागली असती सरकारला, तर तो जो विरोधाभास होता तो येणाऱ्या पुढच्या 90 दिवसांमध्ये किंवा 100 दिवसांमध्ये सरकारसाठी डोकेदुखी ठरू शकला असता. आता sujata saunik तर इथे मुख्य सचिवपदी विराजमान झालेले आहेत. sujata saunik यांना राज्यातल्या प्रशासकीय सेवेचा कणा स्वतःच्याच वागण्यासारखा ताठ करावा लागेल आणि त्याच वेळेला पोलीस प्रशासनाला देखील तितकाच ताठरपणा त्यांना द्यावा लागेल. गेल्या 2 वर्षात मुंबई पोलिसांचा जर आपण विचार केला तर तुम्ही आम्ही जे काही सुरक्षितरित्या या आंतरराष्ट्रीय शहरात राहतोय, वावरतोय, याचं खूप मोठं श्रेय मुंबई पोलिसांना जातं. बॉम्बलास्ट असू द्या, मुसळधार पाऊस असू द्या किंवा धार्मिक दंगे असू द्या, इतकंच नव्हे पण मादक द्रव्यांच्या पासून तरुण पिढीचं संरक्षणापर्यंत आणि वेगवेगळ्या कसोटीच्या क्षणी रस्त्यावर उतरणारा जर घटक समाजातला कोणता असेल तर तो आहे पोलीस, आणि त्यातही मुंबई पोलीस. पण या मुंबई पोलिसांची जी काही अब्रू गेल्या काही आयुक्तांच्या कार्यकाळामध्ये अक्षरशः वेशीवर टांगली गेली होती, त्यानंतर मुंबई पोलिसांचं मोरल डाऊन झालं होतं. आता ह्या तिन्ही गोष्टी एकाच वेळेला घडतायत. म्हणजे आजचा दिवस जो आहे तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन झालेला 2 वर्ष झाली. मुंबई पोलिसांचं मानसिक जे काही खच्चीकरण झालं होतं ते दूर होण्यालाही एका अधिकाऱ्यामुळे हातभार लागला. त्या अधिकाऱ्याचं नाव आहे विवेक फणसळकर. आता विवेक फणसळकरांना या सरकारने आणलं का, तर त्याचं उत्तर नाही आहे. कारण विवेक फणसळकर यांच्या फाईलवर जी सही झालेली होती ती उद्धव ठाकरे यांची झाली होती, ती त्यांनी मुख्यमंत्री म्हणून केली होती. 29 जून 2022ला त्यांनी संध्याकाळी 7:30 वाजता मातोश्रीवर या संदर्भातली चर्चा झाली आणि विवेक फणसळकर हे आयुक्त होतील अशा स्वरूपाचा एक निर्णय हा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी प्रशासनाला कळवलेला होता. आणि दुसऱ्या दिवशीच महासत्तांतर घडलं आणि मुख्यमंत्रीपदी eknath shinde आणि उपमुख्यमंत्रीपदी devendra fadnavis आले. विवेक फणसळकर हे devendra fadnavis यांचे निकटवर्तीय समजले जातात, पण तरीही उद्धव ठाकरे यांनी नेमूनही devendra fadnavis आणि eknath shinde यांनी त्यांच्याकडून तितकंच दर्जेदार आणि दमदार काम करून घेतलं. त्यामुळे मुंबई पोलीस असो किंवा प्रशासकीय तोंडवळा आणि प्रशासकीय चेहरा असो, हा या गेल्या 2 वर्षामध्ये खूपच महत्त्वाचा टप्पा गाठून बसलेला आहे. येणाऱ्या पुढच्या 90 दिवसांमध्ये निवडणुका लागतील अशा पद्धतीची एकूणच म्हणजे आचारसंहिता आणि निवडणूक या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आत्ता जेमतेम 114 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आता या 114 दिवसांमध्ये बघा, एका बाजूला माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना येते, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना येते, अशा अनेक योजना की ज्या हजारो कोटी रुपयांचा बोजा सरकारच्या डोक्यावर ठेवणार आहेत, अशा आता येणाऱ्या पुढच्या काही दिवसांमध्ये येतील आणि त्याला सरकारला आणि प्रशासनाला सामोरं जावं लागेल. यातल्या कोणत्या योजना सरकार पेलवू शकतं आणि कोणत्या पेलवू शकणार नाहीत याचाही एक अंदाज आता प्रशासनाला घ्यावा लागणार आहे आणि त्याच वेळेला sujata saunik यांची कसोटी लागणार आहे. एरवी नियमांच्या चौकटीत काम करणं सोपं असतं, पण राज्यकर्त्यांना ज्या वेळेला निवडणुका जिंकायच्या असतात आणि राजकीय गणितं मांडायची असतात त्यावेळेला sujata saunik यांच्यासारख्या करारी बाण्याच्या आणि शिस्तशीर वागणाऱ्या, नियमांची चौकट जराही मोडून न पाहणाऱ्या अधिकाऱ्यांचा टिकाव खरंच लागणार आहे का?
या आधी 8 महिन्यांपूर्वी त्यांचे यजमान म्हणजे manoj saunik, जे त्यांचे पती आहेत, ते निवृत्त झाले. त्यानंतर नितीन करीर आले आणि आज नितीन करीर निवृत्त झाल्यानंतर sujata saunik या राज्याच्या पहिला महिला मुख्य सचिव म्हणून त्यांनी आज जबाबदारी आपल्या हाती घेतलेली आहे. आता sujata saunik या शिस्तीच्या आहेत, त्या खूप नियम पाळतात, त्या खूप काटेकोर वागतात असं सगळे म्हणतात. माझा sujata saunik मॅडमना वानगी दाखल एक प्रश्न आहे की महाराष्ट्रातलं महारेल नावाची एक कंपनी आहे. या कंपनीचे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत त्या व्यवस्थापकीय संचालकांना त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांना मुदतवाढ देऊ नये, कारण त्यांच्याबद्दल इतर अनेक चर्चा आणि त्यांच्यावरचे काही आरोप हे गेल्या काही काळात प्रसार माध्यमांमध्ये आले होते आणि राजकीय नेत्यांनीही त्यांच्या कार्यशैलीवर बोट ठेवलं होतं. पण दिल्ली आणि महाराष्ट्रातल्या काही वजनदार राजकीय नेत्यांनी त्यांना 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही निवृत्त करू नये अशा पद्धतीचा पवित्रा घेतलेला आहे. या संदर्भातल्या गोष्टी आणि ज्या 3 ज्येष्ठ IAS अधिकाऱ्यांनी त्यांना बढती देऊ नये अशा स्वरूपाचा जो अहवाल दिलेला आहे तो अहवाल टाईम महाराष्ट्राकडे उपलब्ध आहे. माझा या पहिल्याच दिवशी sujata saunik यांना प्रश्न असणार आहे की अशा अधिकाऱ्यांना त्या पाठीशी घालणार आहेत का? जेव्हा 3-3 ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांच्या समितीने नियुक्त केलेल्या किंवा बनवलेल्या समितीचा जर अहवाल धुडकावला जाणार असेल तर जी गोष्ट किंवा जो अन्याय आजपर्यंत sujata saunik यांच्यावर होत आला तसाच तो त्या इतरांवर होऊ देणार आहेत का? या प्रश्नाचं उत्तरही sujata saunik यांना या नियुक्तीच्या पहिल्याच दिवशी आणि पहिल्या तासालाच आपण उपस्थित केलेल्या प्रश्नावर द्यावं लागणार आहे. अन्यथा त्या शिस्तीच्या आहेत, त्या करारी बाण्याच्या आहेत, या सगळ्या प्रश्नांना कदाचित राजकीय स्वरूप प्राप्त होईल असं म्हणायलाही खूप मोठा वाव राहील. आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये पहिल्यांदा मुख्य सचिवपदी एका महिलेला बसण्याचा मान मिळतोय. महाराष्ट्र पुरोगामी म्हणून ओळखला जातो. अशा पुरोगामी महाराष्ट्रात इतकी वर्ष एका महिलेला प्रतीक्षा करावी लागली किंवा इतकी वर्ष महिला अधिकारी यायला प्रतीक्षा करावी लागली, आपल्याला काय वाटतंय? राजकीय नेते sujata saunik यांच्यासारख्या शिस्तशीर किंवा करारी बाण्याच्या महिलेला नीट काम करू देतील का? मी जसं म्हटलं तसं महारेलमध्ये जो भ्रष्टाचार आणि घोटाळा झालेला आहे आणि तो ज्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालेला आहे अशा अधिकाऱ्यांना sujata saunik वठणीवर आणतील का? आपलं जे मत असेल ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा. आणि या 2 वर्षाचा मुख्यमंत्री eknath shinde यांचा कार्यकाळ कसा होता, आपल्याला काय वाटतं तेही आपण सांगा. आणि मुंबई पोलिसांबद्दल आपलं काय मत आहे, मुंबई पोलिसांची प्रतिमा देशभरात नेमकी कशी आहे आणि तुमच्या नजरेत कशी आहे तेही आपण आम्हाला कळवा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल मित्रांनो आणि तो जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका.
मित्रांनो, टाईम महाराष्ट्र कोणत्याही पक्ष, राजकीय गट, समूह यांच्या मागे नाही आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या प्रशासनात, राजकारणात आणि तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना अगदी थेट, अचूक आणि बिनधास्तपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा वसा आम्ही घेतलेला आहे. आपण आमच्या पाठीशी आजपर्यंत जसे राहिलात तसे याही पुढे राहा आणि जर अजूनपर्यंत आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली असलेलं जे लाल बेल आयकॉन आहे ते दाबून आपण आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.